श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पिठोरी अमावस्येचे उपाय, कारण ही अमावस्या वर्षातून एकदाच येते आणि या दिवशी केलेले उपाय आणि सेवा या कधीही वाया जात नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. पतीच्या आणि मुलाच्या डोक्यावरून ओवाळून काही गोष्टी तुम्हाला टाकायच्या आहेत आणि त्यानंतर बर्न करायच्या आहेत, म्हणजे जाळून टाकायच्या आहेत. तर त्या काय काय आहेत तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला मला सांगायचं आहे की आपल्याकडे कोणत्या कोणत्या वस्तू आहेत, कारण मला कमेंट येतात की ताई वस्तू आणि फोटो टाक. तर दोन्ही मी फोटो एक एवढ्या वस्तूंचे फोटो तर मी नाही टाकू शकत, पण तुम्हाला आज तोंडी सांगते मी की आपल्याकडे काय काय मिळतं. सगळ्यात पहिलं आपल्याकडे ज्या वस्तू केंद्रामध्ये मिळतात आणि ज्या गोष्टींचा सल्ला केंद्रामध्ये दिला जातो त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे मिळतात. जसं की स्त्रीयंत्र, कुबेर यंत्र, महामृत्युंजय यंत्र म्हणजेच त्याला काही जण रुद्रयंत्र म्हणतात ते. त्याचप्रमाणे आपल्याकडे स्वामी महाराजांची पितळेची मूर्ती, ग्रेनाईटची मूर्ती, गणपतीची मूर्ती, कुठलीही तुम्हाला मूर्ती हवी आहे, बाळकृष्णाची मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे सहज उपलब्ध होते. पूर्ण दोष वास्तुदोष निवारण यंत्र आपल्याकडे मिळते, नवग्रह चौकी आपल्याकडे मिळते, पारद शिवलिंग आपल्याकडे मिळते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पोटल्या म्हणजे कुबेर पोटली, शनी पोटली, धन व्यवसाय वृद्धी पोटली, अशा पोटल्या आपल्याकडे मिळतात. अशा अनेक वस्तू आपल्याकडे मिळतात आणि या सगळ्या तुम्हाला हव्या असतील तर तुम्हाला त्याचप्रमाणे धूप मिळतात, पंचगव्य शेणाच्या पंती मिळतात, वेगवेगळ्या अगरबत्त्या मिळतात, बांबुलेस अगरबत्त्या मिळतात. हे सगळं जर तुम्हाला हवं असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिला आहे, कृपया फोन करत जाऊ नका. मी तुम्हाला वारंवार कळकळीची विनंती करते की दिवसाचे हजार फोन तुम्ही तरी उचलू शकाल का? आणि कुणी कुणी रडत फोन करतं, मग घरामध्ये ती निगेटिव्हिटी आपल्या आपोआपच येते. असं करू नका. तुम्हाला काय जे काही आहे ना, मी व्हिडिओ तुमच्यासाठीच करत असते. प्रत्येक समस्येवर उपाय, प्रत्येक गोष्टींवर आपल्या सेवा, हे सगळं मी तुम्हाला केंद्राप्रमाणे किंवा काही मी धर्मशास्त्राची जी पुस्तकं वाचते त्यामधून तुम्हाला देत असते. त्यामुळं वेगळे असे काही उपाय कुणालाही मी फोनवर देणार नाहीये, हे मी तुम्हाला क्लिअर सांगते की तुम्ही फक्त वस्तू संदर्भात मेसेज करा व्हॉट्सअपवर की माझी ही वस्तू पेंडिंग आहे, ही मिळाली नाहीये किंवा मला हे हे पाहिजे आहे, यासाठी तुम्ही मेसेज करू शकता. आणि कोणतंही तुम्हाला जे काही प्रोडक्ट हवं आहे तुम्ही मला सांगा, मी ते उपलब्ध करून देण्याचं काम करेन. आपल्याकडच्या अगरबत्त्या तर खूपच सुंदर आहेत आणि मोहक अशा आहेत, त्या तुम्ही मागवून बघा. तुम्ही मला फक्त सांगा की ताई पासष्ट आणि पस्तीस आणि तीनशे रुपये अशा तीन रेटच्या अगरबत्त्या आहेत. तुम्ही सांगा पासष्टच्या सहा पाठवून दे, पस्तीसच्या सहा पाठवून दे किंवा तीनशेच्या सहा पाठवून दे. त्याचप्रमाणे तुपाच्या वाती एक तास दहा मिनिटे जळणाऱ्या तुपाच्या वाती आपल्याकडे आहेत, त्या तुम्हाला हव्या असतील तर त्या पाठवून दे. असं मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, त्या त्याप्रमाणे मी ह्या सगळ्या वस्तू आपल्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजे मी आता तुमचे एक पाच मिनिटं का घेतले, कारण की मेसेज येतात की ताई तुमच्याकडे काय आहे त्याची लिस्ट द्या. तर हे आपल्याकडे सगळं आहे. श्रीयंत्र लहान आकाराचे आहे, मोठ्या आकाराचे आहे आणि प्रत्येक वस्तूची ओरिजिनल म्हणजे क्वालिटीमध्ये तडजोड नाही. हा महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी कुंचम सुद्धा आपल्याकडे आहे. हे बघा, लक्ष्मी कुंचमची सध्या बाजारामध्ये खूप विचित्र प्रकार चाललेले आहेत. कुणी पाचशेला विकतंय, कुणी सहाशेला विकतंय, कुणी नऊशेला विकतंय, पण तुम्ही दरावर जाऊ नका. चांगल्या क्वालिटीची वस्तू घ्या. चांगल्या, हे बघा, पितळ पॉलिश केलेलं सुद्धा मिळतं, नुसत्या पा स्टीलच्या ह्याच्यावर पॉलिश पितळेचं केलेलं सुद्धा मिळतं. मग फसू नका, त्यापेक्षा सेवा करू नका. घ्यायची वस्तू चांगली चोख वस्तू घ्या, चार पैसे जास्त घालवा. ही लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. लक्ष्मी कुंचम तुम्हाला प्रत्येक महिन्याला घ्यायचंय का? नाही. त्यामुळे दरावर भुलू नका की इकडं नऊशे नव्याण्णवला मिळते तिकडं जाते, सहाशेला मिळते तिकडं जाते, असं नाही. क्वालिटीला महत्त्व द्या. मी ज्या काही वस्तू ठेवते त्या पूर्ण व्यवस्थित चोख ठेवते. भले मला वस्तू द्यायला वेळ लागतो, पण मी वस्तू ठेवताना चोख ठेवते. त्याचप्रमाणे लक्ष्मी कुंचम, गणेश रुद्राक्ष, सातमुखी रुद्राक्ष, सातमुखी रुद्राक्ष घातल्याने आपलं आयुष्य खरंच बदलून जातं. वापरून बघा, लाल धाग्यामध्ये सातमुखी रुद्राक्ष, गणपती रुद्राक्ष वापरून बघा. फिरोजा आपल्याकडे आहे, फिरोजा सुद्धा तुम्ही वापरून बघा की तुम्हाला काय फायदे होतात गळ्यात घालण्यासाठी. आता पहिला जो होता तो मोठ्या आकाराचा होता, सगळ्यांना लहान पाहिजे आहे, तर आता मी लहान सुद्धा मागवलेले आहेत, तर तुम्हाला ते सुद्धा आपल्याकडे मिळेल. पायराईटची फ्रेम मिळेल. तर आता भरपूर वेळ तुमचा घेतला, आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला चार पाच वस्तू सांगणार आहे. काय करायचं आहे सांगते. एक पोटली तयार करायची आहे, पांढऱ्या किंवा तुमच्याकडे असेल त्या रंगाच्या कपड्यामध्ये एक पोटली तयार करायची. लाल रंगाचं कॉटनचं कापड घ्या, कुठल्याही रंगाचं घेतलं तरी कॉटनचं घ्यायचं. त्यामध्ये दालचिनी, तुरटी, मोठं मीठ, मोहरी, लवंगा आणि वेलची या सहा वस्तू घ्यायच्या आहेत. पुन्हा तुम्हाला पुन्हा पॉज करून व्हिडिओ ऐका. या सहा वस्तू घ्यायच्या आहेत आणि या एका पोटलीत भरायच्या आहेत आणि त्याची गाठ मारायची आहे. आणि पतीच्या आणि मुलांच्या डोक्यावरून तुम्ही तुम्हाला जे काही वाटतं की माझ्या पतीवरची नजर हटू दे किंवा माझ्या पतीची प्रगती अडली आहे ती पुन्हा होऊ दे, माझ्या पतीला नोकरी मिळू दे, प्रमोशन मिळू दे, त्याचा व्यवसाय चालू दे. समजा पती रिक्षा चालवतो तर त्याचा व्यवसाय चालू दे.
जे काही तुमच्या इच्छा आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि सात वेळा ही एकच पोटली जितकी मुलं किंवा जितके सदस्य घरातले आहेत आणि ज्यांना तुम्हाला वाटतं की ह्यांचं चांगलं व्हावं त्या प्रत्येकावरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने सात वेळा फिरवायचं आहे आणि ही पोटली सरळ सरळ गॅसवर धरायची आहे आणि जाळून टाकायची आहे. हा उपाय आहे, हा तोडगा आहे आणि हा अत्यंत प्रभावी तोडगा आहे. यातली जी प्रत्येक वस्तू मी सांगितली ती प्रत्येक वस्तू प्रगतीपथाकडे नेणारी आणि नजर उतरवणारी आहे. आपल्या आजी पणजी दादा म्हणजे खापरपणजीपासून चालत आलेला हा उपाय आहे. हा उपाय माझ्या कुठला मनाचा नाही किंवा चुकीचा नाही किंवा यातून कुणाचं काही नुकसान होणार नाहीये. ज्यांना पटत असेल त्यांनी करावं, ज्यांना नाही पटत त्यांनी नाही करावं, असं मी तुम्हाला अगदी नक्की सांगेन. आणि अमावस्ये दिवशी अजून काय सेवा, काय उपाय करायच्या ह्याचे व्हिडिओ माझे रोज येत आहेत. ही अमावस्या महत्त्वाची आहे म्हणून एक चार पाच पार्टमध्ये मी याची माहिती देणार आहे. तर या तुम्हाला सांगितलेल्या सहा वस्तू तुमच्या पतीवरून आणि मुलाच्या डोक्यावरून या अमावस्येला नक्की उतरवून टाका. पितृतर्पण करा, पितृला नमस्कार करा आणि पितृंचा मंत्र ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला अमावस्ये दिवशी करायचा आहे आणि पितृस्तोत्र दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला म्हणायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून पितृतर्पण करायचं आहे. या चार पाच गोष्टी करा. विष्णुदेवांची पूजा तुम्हाला करायची आहे, पिंपळ झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे. या सगळ्या गोष्टी अवश्य आवर्जून करा अमावस्येला. आत्ताच्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.